नमस्कार शेतकरी मित्रांनो, DS news Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असलेल्या काळे बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 8 जिल्ह्यातील खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भातली सगळी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की या 8 जिल्ह्यामध्ये येणाऱ्या 2 दिवसामध्ये खरीप हंगाम 2024चा पिक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे आणि हेक्टरी जवळपास काही जिल्ह्यामध्ये 20,000, काही जिल्ह्यामध्ये 25,000 आणि काही जिल्ह्यामध्ये 5,000 ते 6,000 रुपये प्रति हेक्टर पिक विमा जमा होणार आहे. मित्रांनो, हे राज्यातले 8 जिल्हे कोणते आहेत, या 8 जिल्ह्यामध्ये कशा पद्धतीने कोण्या बाबी अंतर्गत पिक विमा जमा होणार आहे या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवंडेकर स्वागत करतो DS news मराठीमध्ये. हा व्हिडिओ तुम्हाला संपूर्ण पाहावाच लागेल, कारण की तुम्हाला पीक विम्यासंदर्भात सगळी माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 2 बाबी अंतर्गत नुकसान भरपाई पीक विम्याची मंजूर केलेली आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीतून 83 कोटी 38 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे. याचबरोबर पीक कापणी प्रयोगाच्या अहवालानंतर 4 कोटी 83 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि एकूण या दोन्ही बाबी अंतर्गत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 88 कोटी 21 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये वैयक्तिक क्लेम केलेल्या शेतकऱ्यांना हा पिक विमा मिळणार आहे आणि फक्त सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा पिक विमा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, दुसरा जिल्हा आहे जालना. जालना जिल्ह्यामध्ये 2 बाबी अंतर्गत खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये काढणी पश्चात नुकसानीसाठी जवळपास 66 कोटी 44 लाख रुपयाचा पिक विमा आणि स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 196 कोटी 95 लाख रुपयाचा पिक विमा आणि एकूण जालना जिल्ह्यामध्ये 263 कोटी 40 लाख रुपयाचा पिक विमा हा खरीप हंगाम 2024 साठी मंजूर झालेला आहे. येणाऱ्या 2 दिवसामध्ये जालना जिल्ह्यामध्ये या एकूण पीक विम्याचं वितरण होणार आहे. सोयाबीन, कापूस या दोन पिकासाठी सर्वात जास्त पिक विमा जालना जिल्ह्यामध्ये मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तिसरा जिल्हा आहे बीड. बीड जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे. फक्त एकाच बाबी अंतर्गत हा पिक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी बीड जिल्ह्यामध्ये 212 कोटी 76 लाख रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि फक्त सोयाबीन आणि कपाशी या दोन पिकासाठी मंजूर झालेला हा पिक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये या बीड जिल्ह्यामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे धाराशिव. धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे. फक्त एकाच बाबी अंतर्गत पिक विमा मंजूर झालेला आहे, तो म्हणजे स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 231 कोटी 5 लाख रुपयाचा पिक विमा धाराशिव जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि या दोन जिल्ह्या या या जिल्ह्यामध्ये या एका बाबी अंतर्गत मंजूर झालेला पिक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये जमा होणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो, पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे परभणी आणि परभणी जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि सर्वात जास्त पिक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. त्यामध्ये 3 प्रकारे नुकसान झालेलं आहे, 3 बाबी अंतर्गत नुकसान झालेलं आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 101 कोटी 89 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी म्हणजे 25% अग्रिमसाठी 296 कोटी 88 लाख रुपये आणि काढणी पश्चात नुकसानीसाठी 27 कोटी 77 लाख रुपये आणि अशा तिन्ही बाबी अंतर्गत 426 कोटी 55 लाख रुपयाचा पिक विमा परभणी जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. आणि हा पिक विमा परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कापूस, तूर, मूग, उडीद आणि खरीपाची ज्वारी या सर्वच्या सर्व पिकासाठी हा परभणी जिल्ह्यामध्ये 426 कोटी 55 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि येणाऱ्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हा पिक विमा जमा होणार आहे. या विमा कंपनीच्या माध्यमातून आणि कृषी विभागाच्या माध्यमातून अशी आकडेवारी आपल्याला दिलेली आहे. याचबरोबर मित्रांनो पुढचा जिल्हा आहे नांदेड. नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा 2 बाबी अंतर्गत खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 102 कोटी 62 लाख रुपये, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 245 कोटी 59 लाख रुपये आणि या दोन्ही बाबी अंतर्गत एकूण 357 कोटी 21 लाख रुपयाचा पिक विमा नांदेड जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे आणि नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वच्या सर्व सरसकट पिकासाठी हा पिक विमा मिळणार आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो पुढचा जिल्हा आहे हिंगोली. हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि 2 बाबी अंतर्गत खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे, ज्यामध्ये हिंगोली जिल्ह्यामध्ये स्थानिक नैसर्गिक आपत्तीसाठी 26 कोटी 68 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि हंगामातील प्रतिकूल परिस्थितीसाठी 154 कोटी 36 लाख रुपयाचा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि या दोन्ही बाबी अंतर्गत 181 कोटी 5 लाख रुपयाचा पिक विमा या जिल्ह्यामध्ये मंजूर झालेला आहे. याचबरोबर शेतकरी मित्रांनो मराठवाड्यातला पुढचा जिल्हा आणि शेवटचा जिल्हा तो म्हणजे लातूर. आणि लातूर जिल्ह्यामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर सर्वात जास्त पिक विमा हेक्टरी 30,000 40,000 रुपये काही दिवसापूर्वी शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा झाला आणि राहिलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सुद्धा SBI कंपनीच्या माध्यमातून येणाऱ्या 2 दिवसामध्ये हा खरीप हंगाम 2024चा पिक विमा जमा होणार असल्याची माहिती सुद्धा आपल्याला कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेला आहे. तशी तर या लातूर जिल्ह्यासंदर्भातली सगळी आकडेवारी आपल्याकडे उपलब्ध नाहीये, परंतु सर्वात जास्त पिक विमा लातूर जिल्ह्यामध्येच पिक विमा वाटप होत आहे. मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, परभणी, नांदेड, लातूर आणि हिंगोली या मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्यातल्या संदर्भातील खरीप या 8 जिल्ह्यातली खरीप हंगाम 2024च्या पिक विम्याच्या वाटपासंदर्भातली आकडेवारी घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. या मराठवाड्यातल्या 8ही जिल्ह्यांमध्ये 1760 कोटी रुपयाचा खरीप हंगाम 2024चा पिक विमा मंजूर झालेला आहे आणि हा 1760 कोटी रुपयाचा पिक विमा येणाऱ्या 2 दिवसामध्ये या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये, आधार संलग्न बँक खात्यामध्ये DBT जमा होणार आहेत हे पैसे. त्यामुळे राज्यातील या 8 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण विदर्भ, पूर्व विदर्भातले आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोण्या बाबीमुळे पिक विमा मंजूर झालेला आहे त्या जिल्ह्यामध्ये पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून त्या जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मराठवाड्यातल्या 8 जिल्ह्याची माहिती घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे छोटंसं अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.